लाडक्या बहिणी, आता सत्कार कोण करणार? लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावाचा राखी बांधताय. देवा भाऊ, आशिष भाऊ यांना राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे. देवा भाऊ तुम आगे बढो, देवा भाऊ तुम आगे बढो. बहिणींचा आवाज कसा आला पाहिजे? कसा यायला पाहिजे? येतोय का? चला जोरात. देवा भाऊ तुम आगे बढो. अरे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, भारत माता की. जरा हात वर करून भारत माता की. गंगाधरेजी हात वर करा. भारत माता की, भारत माता की. वंदे. आजच्या या कार्यक्रमाला राज्याचे भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आपला भाऊ त्या ठिकाणी बावनकुळे दादा सुद्धा नागपूर मधून आपल्याला बघतायत. एकदा जोरदार टाळ्या प्रदेशाध्यक्षांसाठी, जोरदार टाळ्या. भारतीय.